<laughs> तेवढा त्याला बरोबर समजतं ना. बस झाला. चांगला पेटायला लागला आई. आता पेटल सगळीकडं तो.
असंच पलाय बघताय बघ. हा घेतात दाखल का
ठीक आहे.
हवा ना भेटणार नाही.
हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग. आज आज आम्ही चाललो आहे, मी चाललो आहे कुठे? गाय पाजायला चाललो आहे आज सकाळ सकाळ. आणि आमची सोनी बघा, सगळं शिकली ती. लवकर सगळं शिकतात ना आताची छोटी मुलं, फुल हुशार असतात.
आम्ही तर इथं
चल, पप्पा आहेत माझ्यासोबत. तर तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवरती, तुमच्या हक्काच्या चॅनलवरती. चल, गाई आहे तिकडे. ढोरं अजून बसलेत सगळी. आता जस्ट उठलो आम्ही लोक आणि डायरेक्ट वाड्यात. पप्पांचं डेलीचं रुटीन हेच, उठायचं पहिलं स ढोरांना घ्यायचं, बघायला यायचं काय करतंय कोण. आणि मी पण आज आलो पप्पांसोबत. सोनी. <laughs> चला, आई आली. आईचं पण सकाळचं रुटीन बघा, पप्पा आले की आई येते. चल, दमले आई. हो, माझी मॉर्निंग दहा वाजता होते आणि आई आणि पप्पांची मॉर्निंग सहा वाजता होते. सहा वाजल्यापासून ते, ते उठतात पाच वाजता, सहा वाजल्यापासून वाड्यात येतात. एवढ्या लवकर येतात ते लोक. परवा पाऊस पाऊस पडला होता इकडे, तर पाऊस पडला, आंबे सगळे पडले, काहीच आंबे राहिले नाही वरती, जेवढे होते सगळे पडले. आई सांगते काहीतरी, काय?
कंपाऊंड सगळा पुंजवला,
हां,
फाटी भरली फाटी.
तर इथे भरपूर फाटी होती ना, ती आईने सगळं क्लिअर करून टाकले. आणि हे सगळी पतेरी आहे आतमधली ना जमवलेली सगळी.
हम्म जमवून
काल काल काम झालंय हा सगळं, काल भरपूर काम झालंय. मी नव्हतो इकडे. चलो, आई गेली आता तिकडचं शेण काढायला.
इथे टाकू की
काय?
पावसाला धुरी करायला बच्चे चावतात ना, म्हणून ते उन्हात सुकवायचे आणि भरून ठेवायचे, पावसाळ्यात धुरी करायची.
हा, मग तो तेवढासा पुराल. गुरं आहेत आमची आणि त्यांचा जो शेण आहे तो किती उपयोगी आहे. म्हणजे ढोरं येतात, ढोरं हाकतात आमची, शेण भेटतो तो पर डायरेक्ट वाडीला जातो. मग वाडीला त्यांना शेणखत म्हणून आम्ही यूज करतो. परत बाहेर लोकांना विकतो सुद्धा तो शेण. नाही,
हम्म. तीन टेम्पो विकला. तीन नाही चार पडघरला पिक्चर हा.
राणी आली, राणीला आता आई पाजेल.
आधी थांब. ये.
ये. हा बघ.
<laughs> तेवढा त्याला बरोबर समजतं ना. आता आपल्याला दूध भेटणार आहे. हो, ते बघा सोडाय सांगताय तुम्हाला.
कोण?
सोनी ती पण आहे. तिला नाही पाजत सकाळची.
झाल्या.
ही झाल्यावर ती दमली ना बाई. आई दमलीस?
नाही जमला. दूध हात दुखतात ना.
हात दुखतात आईचे. मग पप्पा बसतात, मग मी पण बसतात. थांब नंतर.
हो हो.
ए दादा, काय विचारतोय स्वरा? भाकरीशी काय खाशील? मग काय सांगितलास? आ कपडे धुवाय आले काय? हो काय? स्वराला सासूस विचारताय का सासूस स्वराला विचारताय? स्वराला सासूच विचारताय काय? बघ किती काळजी घेतय. काळजी बघ किती घेतय. काय करतोयस? पाणी सोडलाय. शिकलो पप्पा बघ.
शिकलो तुम्ही हो. येतंय.
येत आहे येत आहे कार मग.
हा मग
पुढे
दिस.
बस झाला. शेतकरी आहे हो, यायलाच पाहिजे. आलं मला, मी पहि पहिल्यांदा नाही, मागे पण गेलो होतो, बट हे गाय मला घेल की नाही माहिती नव्हतं, बट घेतलं. आता सोनीचं टाईम. आता सोनी बघा कशी दन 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 पिएल. चलो आता नेक्स्ट तिकडे. ती तर मला घेणारच नाही, ती उड्या मारेल मी गेलो तर.
नाही उडत इथं उभा राहा म्हणजे काय नाही त्याला माहिती आहे रोजचं नाही म्हणून.
आपली गाय टाकी इथेच आहे. चला आई पाचते तोपर्यंत आपण जाऊया. तो कापला पूर्ण.
मग
मी काल बघितला पूर्ण फुल होता काल दोन दिवसापूर्वी. चलो ही आमची शेणकी आहे इथं. आणि पप्पा आमच्याकडे शेत नाही आहे ना, सो आम्ही पप्पा इथे लावतात थोडंसंच. मका आहे ना,
हम्म.
मका. लिंबू कुठे आहे पप्पा? इथं लिंबू होता ना? हो इथं लिंबू बघा, आई शपथ, पान नाही दिसत एवढे लिंबू आहे. कोणाला लिंबू हवे असतील गावठी तर प्लीज मेसेज करा. हे बघा कचऱ्यासारखा लिंबू आले, कचऱ्यासारखा. आणि हा शेण शेणकी आहे ही ना, मग सगळा शेण झाडाला.
ती हलकी आहे ती अजून
आज बोलत येतात.
का जा ती हेवी म्हणजे ती ज्या लवकर नाही, ही हलकी वाटली.
तर मग ती हाय सेम, तिला आचला कमी झाली ना, जितालेत ना दोन आचला.
हां हां हम्म.
तो इकडे झाडू मारता, इकडे साफ करायचं आहे.
साफ करायचंय काय?
हम्म.
धुणार आहो की काय?
हो मग.
हम्म.
सोनी कंटाळली दूध पिऊन. ही पण झाली कंप्लीट. आता सोडायची ढोरं. या लोकांचा बा पिऊन झाला की ना वासरांचा.
हम्म. जेवण झाला का सोडायचे.
हो, आई दमले आमची.
काल काय या जास्त अर्धा तास.
अर्धा तास जातो ना, एक तास जातो ढोरं पाजाय, गाई पाजाय दोन.
हम्म.
जा दूध ठेवून तो दावा नाही तिकडचा.
असं काही रुटीन आहे पप्पांचं आणि आईचं सकाळचं. अजून संपलं नाही, अजून बाकी आहे इकडे. बट आता या कशासाठी आणलेल्या आहेत माहिती आहे? काजूच्या बिया त्यांना धुरी करण्यासाठी, म्हणजे इकडे मच्छर फिरतो ना, मच्छर न चावण्यासाठी या आणलेल्या आहेत. म्हणजे त्या शेणामध्ये हे टाकतात, मग त्याचा धूर होतो, मग मच्छर पळून जातात त्यासाठी. असं काय चालू आहे आमचं वाड्या वाड्यामधलं काम, पप्पांचं आणि आईचं.
शांत आहे.
दोन्ही पण शांतच आहेत ना.
हम्म. हा, ठीक आहे.
चला आता सोडायचा टायमिंग. कुठं वरती न्यायची
नाही जेवला तर.
नाही, तिथं देवलाकडं सोडायची.
दे. ओके,
ये.
जात नाही
नाही येत बरोबर.
ती, वासरासाठी येत असेल.
इकडं झाडाचा बिलासा खात तुम्ही.
कोणाच्या उलटा पाय टाकतो ती.
मग तो भेटताय तुझा का लावून तरी देणार आहे का?
हो.
चला.
चला, आणि आता आमची ढोरं चालली. चलो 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 चलो. झालं. आणि आमची ढोरं गेली आता. फिरतोय
पाणी सोडायला गेला.
ढोरं लावायला आलेला. ढोरं सोडली, गेली ढोरं. आता परत वाड्यात पप्पा काहीतरी करणार आहेत. पप्पा, पाऊस यायच्या आधीच हा जाळून टाकायला लागल, म्हणून आई जाळते, नाही तर भिजला तर परत जळणार नाही ना. आणि पण सोडला ना आता दादाकडे पण ढोर आहेत,
मग डाळ झाली.
पाच आहेत. दाण नाही झाली ते मा- आई मालवा करतो ना तिथं. हो, आई इथं, आई इथं हे काय बोलतास दादा?
भाजणार फक्त हे, बाकी पेरणार, पाणी बिनी दादा घालणार. दादा एक दिवस गेलो कुठे.
आता भाजून झाला काय ते मी टाकायचे लवकरच.
हा.
आता जा- भाजून झाला ना तर लावतो,
हम्म. हम्म.
पाणी घालून करतो त्याला.
वरनी पाणी घालून ना.
पटापट होते ना आता.
इकडं नाही पेटायचं, चांगला पेटायला लागला आई. आता पेटेल सगळीकडं तो. तर ही आग कशासाठी पेटवले माहिती आहे? इथे आई बाग करणार आहे, त्यात भाजी बिजी लावेल, भेंडी बिंडी लावेल. काय काय हो काय
भेंडे भाजीपाला लावताव ना.
हम्म भाजीपाला लावेल इथे एवढ्या भागेत पूर्ण भाजीपाला करेल. आणि बाकी सगळीकडे काही ना काहीतरी आता पाऊस येईल ना म्हणून. तर असं काय डेली रुटीन होतं पप्पांचं आणि आईचं. आणि आज माझा पहिला एक्सपिरियन्स होता कसला, गाय पाजायचा. आणि तो मी आज गाय पाजले. पहिले मागे पण पाजली होती, बट ती दुसरी गाय पाजली होती तेव्हा आमची दुर्गा गाय होती म्हणून तिला पाजली होती. आणि आता पहिल्यांदाच गिरगायला पाजली. भारी एक्सपिरियन्स होता. तुम्ही सुद्धा अनुभवू शकता, जर तुम्हाला अनुभवायचं असेल तर या आमच्याकडे. <laughs> तर असं काय एक्सपिरियन्स होता, मस्त होता. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि प्लीज सबस्क्राईब करा आपलं चॅनल ज्याचं नाव आहे Jayesh Salvi Vlogs. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, त्या जेणेकरून आम्हाला अजून व्हिडिओ बनवायला मजा येईल.